मास्तरांमुळे आणि रे नगरामुळे मला डोक्यावरती मालकीचं छत मिळालं, त्यांचे उपकार मी आयुष्यभर विसरू शकणार नाही, अशी कृतार्थ भावना काशिनाथ गोरे यांनी व्यक्त केली आहे.
एम I D C परिसरात एक सामान्य यंत्रमाग कामगार म्हणून काम करत होतो. सुरुवातीला भाड्याच्या घरात राहावं लागायचं. मास्तरांनी मला घरकुल योजनेचा लाभ घ्या म्हणून कार्यालयात बोलावलं आणि त्यांच्या मार्गदर्शनामुळं मी रेनगर गृहप्रकल्पाचा सभासद झालो. केंद्र आणि राज्य शासनाकडून मिळालेल्या अडीच लाखांच्या अनुदानासोबत माझा स्वतःचा दोन लाख साठ हजारांचा हिस्सा जमा करून एकूण पाच लाख दहा रुपये किमतीचं हक्काचं घर मला मिळालं, अशी कृतज्ञ भावना रेनगरचे लाभार्थी काशिनाथ गोरे यांनी व्यक्त केली. एक रकमी रक्कम भरण्याची ऐपत नसल्यामुळं बँकेकडून कर्ज घेण्यात आलं. ते मी तीन वर्षात पूर्णपणे फेडलं. परतफेडीनंतर कार्यालयात बोलावून मला माझ्या घराची सर्व कागदपत्रं सुपूर्द करण्यात आली. त्यामुळं माझा आनंद गगनात मावेनासा झाला. मास्तरांमुळंच मला डोक्यावर मालकीचं छत मिळालं. त्यांचे उपकार मी आयुष्यभर विसरणार नाही, असंही काशिनाथ गोरे म्हणाले.
आज मी दोन हजार एकवीसला माझा लोन मंजूर झाला होता, परंतु मी दोन वर्षेपर्यंत भरलो एकवीसशे रुपये प्रमाणे किंवा एक हजार दोन हजार पन्नास असं करत करत व्याज भरपूर चालल्यामुळं माझ्या बचतमधून दहा हजार वीस हजार तीस हजार असं करून मी पूर्ण लोन आता क्लिअर केलेलं आहे. आणि आता ते क्लिअर केल्यानंतर हे मला ओरिजिनल कागदपत्रांनी मास्तर साहेबांनी दिलेले आहेत. मास्तर साहेबाचे मी धन्यवाद मानतो की खरंच माझ्या या गरीब गरीब परिस्थितीमध्ये मला जे घर मिळालं, दुःख वाटतोय की आनंद, एक घर माझ्या स्वप्नाचं घर मला मिळालं. काय अजून माझ्या मी आड मास्तरला मी देव माणूस मानून माझी बोलण्यात हे वाढतोय का हसरू येतात की एवढं गरीब गरीब माणसाला एवढं सहकार्य करतात.
इतर लाभार्थ्यांना प्रोत्साहन देत काशिनाथ गोरे यांनी सांगितलं की राष्ट्रीयकृत बँकांमार्फत मिळणारं अल्पदरातील गृहकर्ज वेळेच्या आत फेडणं काही अवघड नाही. अनेक सहकारी व्याजदरांच्या भीतीनं कर्ज घेण्यास कचरतात, पण रेनगरच्या माध्यमातून जामीनदाराशिवाय अत्यल्प व्याजदरात गृहकर्ज मिळालं. ही एक सुवर्णसंधी आहे. प्रत्येकानं गरजा मर्यादित ठेवून वेळेत कर्जाची परतफेड करून आपलं मालकी हक्काचं घर मिळवावं, असंही ते म्हणाले. याप्रसंगी रेनगरचे सचिव युसुफ शेख मेजर, ॲडव्होकेट अनिल वासम, व्यवस्थापक गजेंद्र दंडी यांची उपस्थिती होती.